नमस्कार, मी जय आणि हल्लाबोल पोलखोल या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी जसं मागे म्हटलं होतं की आपण या चॅनलच्या माध्यमातून सामान्य लोकांचे प्रश्न आपण मांडूया. भारत सरकारने एक नवीन इंधन आणलं आहे, त्याचं नाव आहे E20 petrol. तर बऱ्याचशा लोकांच्या डोक्यात होतं की अरे ही E20 प्रकार काय? E20 म्हणजे ब्लेंडेड, म्हणजे मिक्स केलेलं, इथेनॉल मिक्स असलेलं पेट्रोल. तर हे ऐकायला जरी सोपं वाटत असलं किंवा विलक्षण वेगळं वाटत असलं तरी या मागची स्टोरी एक थोडी मोठी आहे. या E20 पेट्रोलच्या मागे एक मोठ्या नेत्याचं नाव आहे जे केंद्रस्थानी आहे आणि त्या मोठ्या नेत्याचं नाव आहे नितीनजी गडकरी यांचं. तर या E20 मागचं तुम्हाला एक स्टोरी सांगतो की इथेनॉल मिक्स पेट्रोल याचा इतिहास जर बघितला तर 2001 साली काँग्रेसच्या काळामध्ये एक याच्याविषयी इथेनॉल मार्केटमध्ये आणायची चर्चा रंगली होती 2001 साली, पण ती अंमलात आणली 2003 साली. त्यावेळी जर पाहिलं तर E20, जसं आता 20 जे आहे ते 20 हे त्याचं पर्सेंटेज दर्शवत आहे पेट्रोलमधलं. त्या काळी E1 होतं, म्हणजे 1% त्याच्यामध्ये इथेनॉल मिक्स असायचं. कालांतराने 2008 साली काहीतरी 1.5% का 3% ते झालं आणि 2014 साली 3 ते 5% प्रमाणात इथेनॉल मिक्स करण्याचं चालू झालं, ज्या अर्थी बीजेपीचं सरकार आलं या 2014 साली. पण आता सध्याच्या 2025मध्ये पेट्रोलमध्ये जवळपास 20% इथेनॉल मिक्स आहे. बरं, याबाबतही लोकांचं मत काय नव्हतं की ठीक आहे, सरकारने आता कसं आहे, पेट्रोल ही गोष्ट अशी आहे की त्याच्यामध्ये फक्त सरकारचाच कंट्रोलिंग असतं, पेट्रोल असेल किंवा MSEBची इलेक्ट्रिसिटी, यामध्ये सामान्य लोकांना तर मिळू शकत नाही कुठे बाहेरून. त्यामुळे सरकार जे काही धोरण ठरवल पेट्रोलच्या बाबतीत किंवा पेट्रोलचे भाव जे सरकार ठरवत आहे त्या अनुषंगाने लोकांनी ॲक्सेप्ट केलं, ठीक आहे बाबा E20 petrol येत आहे तर असेल काहीतरी. पण नंतर असं झालं, ज्या वेळेस मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये E20 petrol बाजारात आलं आणि बाजारात आल्यानंतर बरेचसे लोकांच्या गाडीमध्ये E20 petrol वाहू लागलं. पण ज्या लोकांना गाडीमध्ये सध्या जे पेट्रोल भरतायत किंवा पेट्रोल आहे ते किंवा ज्याचा वापर होतोय त्याच्यामध्ये असं लोकांच्या निदर्शनास आलं, जे वाहनधारक आहेत त्यांच्या गाड्या बऱ्यापैकी वर्क करणं किंवा मेंटेनन्स जास्त यायला लागला. सर्व्हिसिंगला गेलं तर मेकॅनिकने सांगितलं की त्या गाड्यामध्ये पाण्याचा, म्हणजे इंजिनमध्ये पाण्याचा अंश निघतोय किंवा रस्टिंग होते तुमच्या इंजिनच्या ह्याला, किंवा तुमचा जो प्लग असतो त्या प्लगमध्ये बऱ्यापैकी कार्बन जमा होत होतं. तर या सगळ्या गोष्टी आहेत त्या रस्टिंगच्या रिलेटेड आहेत आणि पाण्याचे मॉलिक्युल्स त्याच्यामध्ये येतात. तर बऱ्याच लोकांनी हा अभ्यास केल्यानंतर हे लक्षात आलं की E20मुळे हा परिणाम घडतोय. भलेही E20, जसं गडकरी साहेबांनी E20 विषयी बरेच विधाने केली होती की E20 जर आलं, म्हणजे इथेनॉल मिक्स पेट्रोल जर आलं भारतात तर आपल्याला 15 रुपये लिटर पेट्रोल भेटेल किंवा 50 रुपये लिटर पेट्रोल आहे. त्यांचे बऱ्यापैकी आहेत व्हिडिओज अवेलेबल किंवा फुटेज आहेत किंवा बऱ्याचशा न्यूज आहेत जे त्यांनी स्टेटमेंट केलेलं. मग लोकांना वाटलं की ठीक आहे, आता गडकरी साहेब हे काय साधं नाव नाही आहे, गडकरी साहेब हे मोठं नाव आहे आणि त्यांना सर्वात जास्त जनाधार भेटलेलं नाव आहे. जर आपण विचार केला तर गडकरी साहेबाची कारकीर्द ही खूप चांगली आहे. म्हणजे पहिल्यापासून 2000 सालाच्या आधीपासून, म्हणजे ज्यावेळेस युती सरकार होतं त्यावेळेस गडकरी साहेब हे बांधकाम मंत्री होते आणि त्यांच्या कामाचा झपाटा एवढा होता की बाळासाहेबांनी त्यांची दखल घेऊन, म्हणजे बाळासाहेबांनी त्यांचं नाव गडकरी सोडून रोडकरी असं मिश्किलपणे म्हणायचे त्यांना. त्यांच्या कामाचा धडाका होता, लोक त्यांना खूप कौतुक करायचे, लोकांना त्यांच्याविषयी खूप आदर पण होता, आजही आदर बाळगतात. पण काही गोष्टी अशा घडत गेल्या की लोक त्यांना ट्रोल करू लागले, लोक त्यांना प्रश्न विचारू लागले आणि लोक त्यांच्याविषयी नाराजी आणि खदखद व्यक्त करू लागले. तर या खदखद, नाराजी आणि आपला राग जो आहे गडकरी साहेबांविषयी लोकांनी आता सध्या मांडायला सुरुवात केली, त्यामागचेही कारणे अशीच आहेत. लोकांचा राग रोष व्यक्त करायची कारणे आपण आता पुढील प्रमाणे बघू. मध्यंतरी गडकरी साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं की बरेचसे लोक आहेत की जे माझ्याविषयी माझी बदनामी करू पाहत आहेत, जी E20च्या संदर्भात असेल. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की एक E20ची जी एक काही देशातले जे श्रीमंत लोक आहेत त्यांची एक लॉबी आहे, पेट्रोलची लॉबी, ती माझ्यासाठी एक फेक प्रोपोगंडा करायचं काम करते. मला तर ह्या गोष्टीवर खूप हसू आलं. देशातली सगळ्यात मोठी श्रीमंत जी लॉबी आहे अदानी अंबानी, आज ह्यांच्याच पक्षाच्या धोरणाच्या ह्यांच्याच काळात श्रीमंत झालेली आणि तीच लॉबी ह्यांच्या विरुद्ध कटकारस्थान करते, म्हणजे किती हास्यास्पद आहे. तरी ठीक आहे गडकरी साहेब तुम्ही म्हणतायत तर असेलही ती गोष्ट, कारण की मधल्या काळात मोदी साहेब यांच्यानंतर जर पंतप्रधान कोण, तर त्यामध्ये गडकरी साहेबांचं नाव खूप चर्चेत होतं आणि ते असणंही साहजिक म्हणजे नॉर्मली होतं त्या गोष्टी. कारण की कसं आहे, मध्यंतरी गडकरी साहेब यांचं नाव चर्चेला जाण्यामागचे कारण तसेच होते की मोदी साहेब रिटायरमेंट होतील किंवा 2025च्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीला म्हणावं तसं असं बहुमत नाही मिळालं. ह्यांचा जो आकडा होता 400च्या पार, तो काही ते गाठू शकले नाही. त्यावेळी घटक पक्षाची ह्यांना मदत घ्यावी लागणार होती. आणि मोदींची प्रतिमा बघता किंवा नितीन गडकरीची प्रतिमा, नितीन गडकरीची प्रतिमा हे विरोधकात सुद्धा अजातशत्रू नेतृत्व असलेलं आहे. आता आपण महाराष्ट्रात जर बघितलं तर गडकरी साहेबांचे संबंध हे राजसाहेब ठाकरे यांच्याशी चांगले आहेत, उद्धव साहेबांशी चांगले आहेत, शरद पवार साहेबांशी चांगले आहेत, सुप्रियाताई त्यांचं कौतुक करतात, त्यांना यशवंतरावासारखे अजातशत्रू म्हणतायत किंवा संजय राऊत, बाकीच्या लोकांविषयी ते दिलखुलास बोलत असतील, पण गडकरी साहेबांविषयी बऱ्याच लोकांचं जे शब्द आहेत ते खूप मवाळ असतात. त्यामुळे गडकरी साहेब हा विरोधकांमध्ये सुद्धा एक चांगला चेहरा होता. मग 2025च्या काळात ज्यावेळेस मोदी सरकार आलं, पण मोदी सरकारला घटक पक्षाची मदत घ्यावी लागली. मग अशा काळात मोदीनंतर किंवा मोदींच्या रिटायरमेंट नंतर कोण, तर बरेच हिंदुत्ववादी लोकांनी असा कयास धरला की मोदीनंतर योगी ठीक आहेत, पण योगी आणि गडकरी साहेबांची तुलना होऊ शकत नाही. कारण गडकरी साहेबाचं जे प्रशासकीय एक्सपिरियन्स आहे कामातला असेल किंवा त्यांचं कम्युनिकेशन असेल, इंग्लिश कम्युनिकेशन, जसं भारताच्या बाहेरच्या लोकांना जर काही बोलायचं असेल किंवा त्यांची एक छबी दाखवायची असेल तर ती ॲज कम्पेअर टू योगींच्या पेक्षा गडकरी साहेबांची चांगली आहे. मग असे काही गोष्टी बऱ्याच होत्या की ज्याप्रमाणे लोक त्यांना भावी पंतप्रधान बघू पाहत होते. पण नंतरच्या काळात गडकरी साहेबांनी असे काही स्टेटमेंट द्यायला चालू केले की लोकांनी त्यांच्यावर हसं व्हायसारखे काही त्यांनी स्टेटमेंट केले मधल्या काळात, जसं की पुणे मुंबई हे अंतर आपण 2 तासात कव्हर करू. हे शक्य आहे गडकरी साहेब, जर तुम्ही स्वतः जर जात असाल तुमच्या ताफ्यानं तर ते 2 काय तुम्ही 1.5 तासामध्ये, केंद्रीय कॅबिनेट मंत्र्याचा जो ताफा असतो तर 1.5 तासात सुद्धा तुम्ही पुणे मुंबई जाऊ शकता. पण सामान्य माणसाचं काय, अहो इथं सारगेटहून वाकडला जायला आम्हाला 1.5 1.75 तास लागतो आणि पुण्याचं तर गोष्ट सोडाच, पुण्यासाठी आम्हाला लोणावळा वगैरे करून जायचं म्हटलं तर मुंबईहून ते पुणे अंतर हे आम्हाला जवळपास 4-5 तास लागेल. पण गडकरी साहेब सांगतात की 2 तासात होईल, ते हे लोकांनी ऍक्सेप्ट केलं. दुसऱ्या वेळेस पुन्हा गडकरी साहेब म्हणतात की पुणे ते संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर हे आपण 3 तासात जाऊ. हे कसं शक्य आहे? तुम्ही स्वारगेटवरून जर विमाननगरलाच 1.5-2 तासात पोहोचत असाल तर तिथून संभाजीनगर जवळपास 125 किलोमीटर अंतर आहे. बर गाड्या सुद्धा फास्ट चालवल्या तर रोडवर पुन्हा फाईन हेच लावतात स्पीड गनने 90च्या पुढे गेल्यानंतर. बरं, आता गडकरी साहेबांनी एवढं मोठं रोडचं जाळं तयार केलेलं आहे, याबाबत त्यांचं काम नाकारायची काहीच हे नाही आहे, कारण गडकरी साहेबांचं कार्य एवढं मोठं आहे, त्यांनी भारतामध्ये रोडच्या बाबत बरीचशी क्रांती केली, बरेचसे डेव्हलपमेंट केल्यानंतर बरेचसे ब्रिज वगैरे असतील याविषयी त्यांचं काम कोणी केलं असं नाही म्हणत नाही, पण त्या कामाच्या मोबदल्यात बऱ्यापैकी महागाई, टॅक्स सुद्धा लावलेला आहे, टोल आहे सध्या. मग त्याबाबत लोक राग व्यक्त करणार, लोक बोलणार, कारण काही गोष्टी अशा घडत गेल्या. गडकरी साहेबांनी सांगितलं की 2024च्या डिसेंबरपर्यंत सर्व देशामध्ये अमेरिकेसारखे रस्ते होतील, ते सध्या नाहीत, कारण चांगल्या कामाला वेळ लागतो म्हणून लोकांनी ते इग्नोर केलं. पुन्हा दुसऱ्या काही गोष्टी की पुण्यामध्ये जर ट्रॅफिक जास्त आहे तर आपण हवेत चालणाऱ्या बसेस आणू पाहत आहेत, ते सुद्धा लोकांनी ऍक्सेप्ट केलं. ठीक आहे, गडकरी साहेब हे विजनरी नेते आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये विजन असतं एक चालू, त्या अनुषंगाने लोकांनी ते ऍक्सेप्ट केलं. नंतर गडकरी साहेबांनी काल परवा एक स्टेटमेंट केलं की 5 लाखामध्ये घर, फुकट वीज, पाणी मिळेल, हे सुद्धा लोकांनी ऍक्सेप्ट केलं. पण मधल्या काळात ज्या वेळेस लोकांना E20 पेट्रोलच्या विषयी जास्त माहिती घेतल्यानंतर गाडीमध्ये काही तक्रारी जाणवल्या, वाहनधारकांनी काही तक्रारी जाणवल्या, मेकॅनिककडून वारंवार होणारा मेंटेनन्स जो आहे गाडीचा आणि त्याला लागणारा खर्च तो सर्वसामान्यांना परवडणारा नाहीये. त्यावेळी ज्यावेळेस लोक त्यांच्याविषयी व्यक्त व्हायला लागले त्यावेळेस गडकरी साहेब बोलले की यामध्ये कोणीतरी त्यांच्याविषयी प्रोपोगंडा सेट करतंय. तर असं नाही गडकरी साहेब, तुमच्या चांगल्या कामाचं बऱ्याच लोकांनी कौतुक केलेलं आहे. तुम्ही आणि आपले पृथ्वीराज चव्हाण असे दोन नेते आहेत महाराष्ट्रामध्ये की तुम्ही एखादं स्टेटमेंट केलं तर त्या स्टेटमेंटच्या अनुषंगाने बरेच लोक तुम्हाला ट्रोल करत नव्हते, पण आता तसं राहिलं नाही. तुमचे काही स्टेटमेंट हे लोकांना आवडत नाहीत आणि त्याला मुख्यत्वे एक कारण आता जुळलं ते म्हणजे E20चं. तुम्ही जरी E20मध्ये तुमचं काही नाही आहे, माझं याच्यामध्ये काहीच नाही, उलट मी देशाचा हिताचा निर्णय घेतला, शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला, ज्याच्यामध्ये प्रदूषण मुक्त आपल्याला मिळेल, आपल्याला 50 रुपयानं 15 रुपयानं पेट्रोल मिळेल, हे मुद्दे जरी मांडले असतील तर आता तसं नाही आहे. लोकांचा राग हा व्यक्त व्हायचं कारण की लोकांच्या दर महिन्याच्या होणाऱ्या सामान्य जो त्यांचा एक ठरलेला बजेट असतं, त्या बजेटमध्ये गाडीचा मेंटेनन्स, गाडीच्या तक्रारी यामुळे लोक तुमच्याविषयी राग व्यक्त करत आहेत. मुख्यत्वे त्यांना एक गोष्ट समजली की E20मध्ये जे पेट्रोल मध्ये इथेनॉल मिक्स करणारे जे कारखाने आहेत हे तुमच्या मुलाच्या नावांना टेंडर गेलेलं आहे. जे मानस आणि सियाग नावाच्या ज्या दोन कंपनी आहेत तुमच्या मुलांच्या नावे असलेल्या, त्या कारखान्यामधून इथेनॉल क्रिएट होतं आणि ते इथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स करून ते भारतभर सर्क्युलेट केलं जातं. ह्या गोष्टी लोकांना कळालं. बरं, तुम्ही एरवी म्हणत होतात की परिवारवादाला माझ्याकडे थारा नाहीये, मी भ्रष्टाचार करत नाहीये, मला अशा गोष्टी आवडत नाहीत, कारण माझं अर्निंग जे आहे ते यूट्यूबच्या माध्यमातून मला 200 कोटीचं अर्निंग होत आहे. पण ह्या गोष्टी तुम्ही केलेल्या या E20च्या बाबतीत जे काही गोष्टी तुम्ही स्टेटमेंट केले होते की जे 15 रुपयाचं पेट्रोल असेल, 50 रुपयाचं पेट्रोल असेल, तुम्ही फायदे सांगितले याच्यामध्ये, शेतकऱ्याला फायदा होईल, प्रदूषण होणार नाही, पण तोटे तुम्ही सांगितले नाहीत. जनता बऱ्याचदा जोपर्यंत स्वतःच्या पर्सनल गोष्टीपर्यंत येत नाही, म्हणजे जोपर्यंत स्वतःच्या खिशाला चाप बसत नाही तोपर्यंत जनता जनार्दन तुमचं कौतुक करतं. पण आता तुम्ही दर महिन्याला, दर 1-2 महिन्यांना गाडीचा मेंटेनन्स आहे, कुणाला ऑफिसला जायला गाडी बंद पडते, कुणाला सर्व्हिसिंगमध्ये एवढा मोठा फटका बसतो पैशाचा, अशा वेळी लोक व्यक्त होणार. जी लोक तुमचं कौतुक करत होते तीच लोक आज तुमच्याविषयी राग बाळगून आहेत. तर या रागामागचे कारणे समजून घ्या गडकरी साहेब. ज्यावेळेस त्यांना ह्या गोष्टी कळाल्या त्याच वेळेस त्यांनी राग व्यक्त करायला आणि रोष व्यक्त करायला, म्हणजे ही तुम्हीच संधी निर्माण करून दिलेली लोकांना. जे काही आज लोक तुमच्याविषयी व्यक्त होत आहेत किंवा बोलतायत, इव्हन मी सुद्धा आज बोलायलो, मी सुद्धा बऱ्याचदा हे बोललो होतो की गडकरी साहेब हे खूप मोठे विजन असलेले नेते आहेत, मोदीपेक्षा सुद्धाही त्यांच्या कळपात हे कसं काय, कारण मध्यंतरी बऱ्याचशा गोष्टी ह्या तुम्ही मोदी साहेबांच्या विचाराशी फारकत घेऊन मांडलेल्या आहेत आणि त्या कळपात हा माणूस कसा काय बाबा म्हणून आम्हाला कौतुक वाटायचं. एवढा मोठा माणूस ज्याच्यामध्ये परिवारवादाला थारा नाहीये, तुमचं काम बोलतं असं तुमची टॅगलाईन असायची, मेरा काम बोलता है. पण ह्या गोष्टी निव्वळ आता हा भ्रमनिरास होतोय गडकरी साहेब. जर ह्या गोष्टी ज्या स्वतः तुम्ही संधी निर्माण केलेल्या आहेत, त्यामुळे बरेचसे लोक राग व्यक्त करतायत. आणि ह्या गोष्टी जर अशाच चालत राहिल्या तर तुमच्याविषयी लोकांचं मत खूप खराब होईल आणि लोक तुमच्याविषयी व्यक्त होतील. धन्यवाद.